हेच मी गीत गात आहे या मालिकेच्या अठ्ठावीस मार्चच्या भागामध्ये मालिकेने एक रंजक वळण घेतलेलं आहे. शुभंकर आता मात्र ज्या वेळेला इकडे मल्हारच्या घरी जाणार आहे, सत्यावरती सत्य, सगळी सत्य समोर येत मल्हारला जबरदस्त धक्का बसत जबरदस्त एपिसोड पाहायला मिळणार आहे. अठ्ठावीस मार्चच्या भागामध्ये विक्रम आणि आता इला या दोघांना कामतांच्या घरी काय घडले हे बिलकुल माहीत नसतं. मोनिकाने आपला गुन्हा कबूल केलाय हे सुद्धा माहीत नसतं. त्याच वेळेला दाराच्या बाहेर बँडबाजाचा आवाज येतो आणि नुसता आवाज नाही तर बँडबाजा घेऊन सगळं आता बँड पथक तिकडे हजर होतं. इला कानावरती हात ठेवते आणि काय हा सगळा आवाज असं म्हणत असतानाच तिकडे आता अभिषेक मस्तपैकी गुलाबाच्या पाकळ्या घेऊन हसत हसत येत गुलाबाच्या पाकळ्या उडवतो आणि त्या दोघांना कॉंग्रॅच्युलेशन्स करत असतो. कशाबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स, कशाबद्दल हे सगळं विचारत असताना तिकडे आता शुभंकरची डॅशिंग एंट्री होते. फेटा बेटा बांधून रांगडा गणी गडी बनून शुभंकरने आता एंट्री केलेली असते. शुभंकरच्या एंट्रीला मग मात्र इकडे फुलांच्या पायघड्या टाकल्या जातात आणि सगळा तामझाम चालू असताना अगदी डॅशिंगपणे शुभंकर हात करून बँड बाजावाल्यांना शांत बसायला सांगतो आणि बोलायला सुरुवात करतो आणि म्हणतो, मी मुद्दाम हे सगळं केलेलं आहे, म्हणजे आत आपल्यामध्ये एक नवीन नातं होऊ घातले ना, तुम्ही माझे भावी सासू सासरे आहात आणि त्यासाठी मला तुम्हाला आता खुशखबर द्यायची आहे. यावरती विक्रम म्हणतो, खुशखबर? मग मात्र शुभंकर म्हणतो, का तुम्हाला माहीत नाहीये का ही खुशखबर काय आहे ते? विक्रम म्हणतो, कसली खुशखबर? यावरती शुभंकर म्हणतो, अहो मल्हार कामतांच्या घरी झालेला प्रकार तुम्हाला खरंच कळला नाही वाटते. हे बघा, मी शगुन घेऊन आलेलो आहे. आता मी, पिहू आणि मोनिका आमची एक स्वीट फॅमिली तयार होणार आहे, कारण जे मला जमलं नाही ते मल्हार कामत यांनी करून दाखवलेलं आहे. तुमच्या स्वतःच्या मुलीच्या तोंडून पिहू माझी मुलगी आहे, मल्हार कामतची नाही, हे मल्हारने वदवून घेतलंय. म्हणजे तुम्हाला, म्हणजे मला तर वाटलं की तुम्हाला समजलं असेल मल्हार कामत यांच्या घरी काय झालंय ते. तो लाईव्ह शो तुम्ही पाहायलाच हवा होतात, असला भन्नाट शो झालाय ना. काय रे अभिषेक, सांग सगळ्या डिटेल्स यांना. असं म्हणत तिथे घडलेली डिटेल आणि डिटेल शुभंकर विक्रम आणि मोनिकाला सांगतो. दोघांनाही जबरदस्त धक्का बसतो. आता मात्र ह्या मूर्ख मुलीने काय करून ठेवलं असा विचार करत विक्रम आता एकदम हतबल होतो. म्हणजे मोनिका इतकी मूर्ख आहे की तिने मल्हारसमोर सगळं कबूल केलं की ती हे सगळं पिहू शुभंकरची मुलगी आहे म्हणून. विक्रमला विश्वासच बसत नसतो. त्यावरती शुभंकर म्हणतो, काय विश्वास नाही बसत आहे का? थांबा, थोडा वेळ थांबा, सगळं सत्य तुमच्या समोर येईल. असं म्हणत मग मात्र आता पेढे वाटा पेढे. आणि हे सगळं चालू असताना तिकडे मोनिका येते. मोनिका पाहते आणि शुभंकरला समोर पाहून तिची पावलं थबकतात. त्यावेळेला शुभंकर म्हणतो, वाजवा रे वाजवा, वहिनी आल्यात तुमच्या, फुलांच्या पायघड्या घाला, ये मोनिका ये. आणि स्वतः ढोलताशा वाजवायला लागतो. मोनिकाच्या अंगावरती फुलं उधळली जातात. विक्रम मोनिकाकडे पाहत बसतो आणि रागारागाने, मोनिका मूर्ख, हे काय केलंस असं तिच्याकडे डोळ्यांच्या नजरेनेच बोलत असताना शुभंकर म्हणतो, फायनली फायनली माझं स्वप्न फायनली आता आपण तिघंजणं एकत्र राहणार, माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. मोनिका, आज न आज मी खूप खुश आहे असं म्हणत आता शुभंकर इकडे मोनिकाकडे पाहत असतो आणि तू किती लपवण्याचा प्रयत्न केलास, मी तुला सांगण्याचा पण प्रयत्न केला की लपवाछपवी करू नकोस, पण तू माझं काही ऐकलं नाहीस, पण फायनली आता आपण एकत्र येणार, मला खूप आनंद झालेला आहे. पिहू माझी मुलगी आहे हे मल्हारने एक्सेप्ट केलेलं आहे असं म्हणत शुभंकर खूप खुश झालेला असतो. पण त्याला अजून मल्हार कामत याच्या घरी काय झालंय हे माहीत नसतं. त्यावेळेला शुभंकर म्हणतो, पिहू कुठे आहे? म्हणजे पिहू बाहेर आहे का? मला सरप्राईज द्यायला थांबलेली आहे का? मीच हाक मारतो तिला, थांब पिहू बाळा, पिहू बाळा ये बरं असं म्हणत आता शुभंकर पिहूला आवाज द्यायला लागतो. त्यावरती मोनिका सांगते, पिहू नाही आहे, म्हणजे तिकडे काय घडलं तुला काहीच माहिती नाही आहे. म्हणजे ज्याप्रमाणे तू न मला त्रास देत होतास ना, पिहूला आण पिहूला आण, त्याचप्रमाणे पिहू तुला सुद्धा मिळणार नाही. तू माझ्याकडून पिहूला हिसकावून घेत होतास तर पिहू तुझी सुद्धा होणार नाही. यावरती आता शुभंकरला काहीच कळत नाही, ही मूर्खबाई काय बोलती आहे. तो म्हणतो, काय बोलतेस तू मोनिका? यावरती मोनिका बोलते, मले मल्हारने मला हकलून लावलं असेल, माझा स्वीकार करायला नकार दिला असेल, पण पिहूला कामतांच्याच घरामध्ये ठेवून घेतलेला आहे. पिहू ही तुझी कधीच होणार नाही. ज्याप्रमाणे माझ्यापासून तू पिहूला लांब करण्याचा प्रयत्न करत होतास ना, त्याचप्रमाणे मल्हारने तुझ्यापासून तुझी पिहू हिरावून घेतलेली आहे. पिहू तुझी कधीच होणार नाही असं म्हणत मोनिका आता शुभंकरला तिकडे घडलेली सगळी घटना सांगते आणि पिहू ही कामतांचीच मुलगी बनून राहणार आहे, तिला मल्हार कधीच अंतर देणार नाही, ती तुला कधीच मिळणार नाही. यावरती शुभंकर म्हणतो, असं होणंच शक्य नाही, माझी मुलगी आहे, हे जर बायोलॉजिकली मी तिचा फादर आहे हे सिद्ध झालेलं आहे तर मल्हार कामत तिला आपल्याकडे नाही ठेवू शकत, त्यामुळे मी जाऊन माझ्या पिहूला आणणार म्हणजे आणणारच असं म्हणत फायनली आता मात्र इकडे मल्हारला भेटण्यासाठी शुभंकर निघतो. त्यावरती मोनिका म्हणते, कर्मा is back, तू माझ्या पिहूला हिरावलंस, तुझ्यापासून मल्हारने तुझी पिहू हिरावली. यावरती शुभंकरला विश्वास बसत नाही, मी मल्हारला समजवेन, त्याला समजावून सांगेन असं म्हणत तो आता मल्हारकडे जायला निघतो. मोनिका आता इला आणि विक्रम यांच्याकडेच थांबते. दोघंजण तिच्याकडे पाहत असतात की मूर्ख मुली, हे काय केलंस तू? फायनली आता मात्र इकडे शुभंकर मल्हारच्या घरी यायला निघतो. मल्हारच्या घरी शुभंकर यायला निघाल्यावरती धाड धाड दार वाजवत तो आता कामतांचा बंगला दणाणून सोडतो. तोपर्यंत मल्हार तिकडे येतो. मल्हार येतो आणि शुभंकरला समोर बघून त्याला जबरदस्त धक्का बसतो. शुभंकर तू? त्यावेळेला शुभंकरची रिॲक्शन मात्र खूप वेगळी असते. शुभंकर आता रूममध्ये येतो, सगळेजण घाबरतात. आता शुभंकर काय नक्की ॲक्शन घेणार किंवा शुभंकर या सगळ्यावरती काय करणार ह्याची सगळेजण वाट पाहत असताना शुभंकरने एक वेगळीच ॲक्शन घेतलेली असते. ते म्हणजे शुभंकर धावत येऊन मल्हारला मिठी मारतो. Thank you thank you thank you Malhar असं म्हणत तो आता मल्हारला जवळजवळ एकदम गच्च मिठी मारत त्याचे आभारच मानायला लागतो. कुणाला काही कळायच्या आत आता मात्र शुभंकरच्या मिठीतून मल्हार आपल्या स्वतःला बाजूला करतो.
स्वतःला बाजूला करत मग मात्र मल्हार त्याला म्हणतो, शुभंकर काय करतोयस तू? यावरती शुभंकर म्हणतो, आत्तापर्यंत जे मला जमलं नाही ना ते सगळं तू केलंस मल्हार. यावरती मल्हार म्हणतो, काय केलंय काय मी असं? शुभंकर म्हणतो, मी ज्या वेळेला मोनिकाकडून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करत होतो, मोनिका सत्य बोलायला तयारच नव्हती, पण तू अजब गजब काम केलेलं आहेस, तू मोनिकाच्या तोंडूनच सत्य वदवून घेतलेलं आहेस, तुझे जितके आभार मानावे तितके खरंच कमी आहेत, thank you असं म्हणत शुभंकर आता मल्हारचे आभार मानत असतो. म्हणजे मी कधीपासून हे सगळं ऐकायला माझे कान तरसले होते की पिहू माझी मुलगी आहे, फायनली तू हे मोनिकाच्या तोंडून वदवून घेतलंस आणि मला न्याय मिळवून दिलेला आहेस. खरंच मल्हार तुझे जितके आभार मानावे तितके आभार मानायला कमी आहेत असं म्हणत शुभंकर मल्हारचे आभार मानत असतो आणि त्याला thank you म्हणत आता फायनली माझी पिहू मला मिळणार असं म्हणायला लागतो. खरंच तू ना माझ्यासाठी देवता आहेस, तू माझ्यासाठी देवासमान आहेस, तुझे जितके आभार मानावे तितके आभार कमी आहेत असं म्हणत तो आता पुन्हा एकदा हात जोडून उभा राहतो आणि फायनली मला माझी पिहू मिळणार असं म्हणत तो मल्हारच्या पाया पडायला लागतो. मल्हार म्हणतो, थांब थांब शुभंकर, अरे असं वेडेपणा आतताईपणा करू नको, माझं काय म्हणणं आहे ते तरी ऐकून घे. पण आता शुभंकर कोणतंही म्हणणं ऐकायला तयार नसतो, तो आता मल्हारचे फक्त आभार मानत असतो. मल्हार म्हणत असतो, शुभंकर ऐक तरी. यावरती शुभंकर म्हणतो, नाही, तू मला माझी पिहू मिळवून दिलीस त्यापेक्षा दुसरं माझा कोणताही आनंदाचा क्षण नाही. चल पिहू बाळा ये, माझ्याजवळ ये, तुझा डाडा तुला न्यायला आलाय असं म्हणत ज्या वेळेला शुभंकर आता पिहूच्या दिशेने वळतो, मल्हार त्याचा हात धरतो आणि त्याला मागे खेचतो. मल्हारची ही ॲक्शन शुभंकरला काही कळतच नाही, म्हणजे त्याला साधारण अंदाज असतो, मोनिकाने सांगितलेलं असतं, पण असं काही आता इकडे मल्हार करेल असं त्याला वाटत नसतं. तो म्हणतो, मल्हार काय झालं? यावरती मल्हार म्हणतो, मला सगळं सत्य समजलेलं आहे, मी डी एन ए रिपोर्ट नाही तरी मोनिकाच्या तोंडून ऐकलेलं आहे की मी तिचा वडील नाही आहे, तू तिचा बायोलॉजिकल वडील आहेस, पण तरीसुद्धा. यावरती शुभंकर म्हणतो, आता पण कुठून आला? मी तिचा जर वडील आहे तर पणचा काय संबंध? मल्हार म्हणतो, कारण ज्या वेळेला ती जन्माला आली ना त्यावेळेपासून मी तिचा डॅडा आहे, तिचं हसणं खेळणं तिचं वाढणं हे सगळं मी बघितलंय आणि त्यामुळे तुझ्या आणि तिच्यामधला पण आहे तो मी आहे. जरी ती तुझी मुलगी असली तरी ती तुझ्यासमोर येणार नाही, कारण लहानाची मोठी मी तिला केले, मी तिला लहानाची मोठी केले आणि त्यामुळे ती कामतांच्याच घरात राहणार, कारण जन्माला आल्यापासून तिला जे नाव लागलेलं आहे तेच नाव तिच्यासोबत राहणार आणि पिहू मल्हार कामत बनूनच ती कामतांच्या घरात राहणार, ती तुझ्यासोबत येणार नाही. यावरती शुभंकर म्हणतोय, मल्हार तू खूप मोठी चूक करतेस, पिहू माझी मुलगी आहे, तिला माझ्या स्वाधीन कर, मला आता कोणत्याही प्रकारचा वाद नको आहे, पिहू माझ्याजवळच राहिली पाहिजे. यावरती मल्हार म्हणतो, नाही, पिहू माझी मुलगी आहे आणि तिला कोण इथून कसं घेऊन जातंय ना तेच मी पाहतो असं म्हणत मल्हार शुभंकर सोबत हट्टाला पेटतो आणि पिहूला कुठेही पाठवणार नाही हे ओरडून सांगतो. त्यावरती शुभंकर म्हणतो, मी माझ्या पिहूला माझ्या ताब्यात घेणारच, कोणीही मला अडवू शकत नाही. मल्हार म्हणतो, मी आहे तुझ्या आणि पिहूच्या मध्ये मी उभा आहे. मल्हार आणि शुभंकरमध्ये आता चांगलाच वाद रंगतो, प्रत्येक जण हट्टाला पेटलेला असतो पिहू माझी, पिहू माझी असं म्हणत दोघं जण भांडत असताना पिहू आणि स्वरा मात्र खूप उदास असतात. त्यावेळेला शुभंकर म्हणतो, ज्या वेळेला तुला कळेल ना रक्ताचं नात्याचं बॉन्डिंग काय असतं, त्यावेळेला तू स्वतःहून पिहूला माझ्या ताब्यात आणून देशील. आता शुभंकरचा इशारा स्वराकडे असतो. स्वरा अजून मल्हारची रक्ताची मुलगी आहे हे न समजल्यामुळे मल्हार असं वागतोय असं शुभंकरचं ठाम मत असतं. नंतर आता इकडे मंजुळा स्वराच्या जवळ येते, स्वराचा हात आपल्या हातात घेते आणि तिच्याशी प्रेमाने बोलत काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असताना स्वरा हात आपला काढून घेते आणि म्हणते, कोणतीही आई आपल्या लेकरांसोबत बोलत खोटं बोलत नाही, ती आपल्या लेकरांपासून आपली ओळख कधीच लपवत नाही. तू तुझी खरी खरी ओळख लपवलीस, तू माझी वैदेही आई कधीच होऊ शकत नाहीस, असं म्हणत ती वैदेहीपासून तोंड बाजूला करते. आता वैदेही आपण स्वतः वैदेही आहोत हे पटवून देण्यासाठी कोणती अग्निपरीक्षा देणार आणि या अग्निपरीक्षेनंतर स्वरा मल्हार यांचा विश्वास बसल्यावरती मग पुढे मालिका कोणत्या वळणावरती जाणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.